नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुळशी वृंदावनात महादेवाची पिंड का ठेवू नये, तुळशीचे आणि महादेवाचे काय नाते आहे या कथेत आपण पाहूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. केल्याबद्दल धन्यवाद. तुळशीजवळ महादेवाची पिंड न ठेवण्यामागची कथा. एकेकाळी शंखचुंड नावाचा अत्यंत पराक्रमी आणि तेजस्वी दानवराज होता. तो अत्यंत धर्मनिष्ठ, सत्यव्रती आणि भगवान श्री विष्णूंचा भक्त होता. त्याची पत्नी वृंदा तुळशी हिची पतिव्रता शक्ती इतकी प्रखर, तिच्या पतिव्रतेच्या तेजाने शंखचुंड युद्धात अजेय झाला. देवाने कितीही प्रयत्न केले तरी शंखचुंडाचा पराभव होत नव्हता. देवांचा पराभव आणि विष्णूंची युक्ती. देव निराश झाले. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, या दानवाला कोणीही मारू शकत नाही, कारण त्याची पत्नी वृंदा हिच्या पतिव्रतेचं तेज त्याला कवचासारखं रक्षण करत आहे. मग विष्णूंनी एक युक्ती केली. ते शंखचुंडाच्या रूपात वृंदेच्या समोर आले. त्यावेळी शंखचुंड रणभूमीवर गेला होता. वृंदा ध्यान करत होती. जेव्हा तिने आपल्यासमोर पतीसारखा भासणारा विष्णू पाहिला, ती त्यांना प्रणाम करू लागली, पूजा केली आणि तिच्या पतिव्रतेचा संकल्प तुटला. शंखचुंड आणि वृंदेचा शाप. त्या क्षणीच रणभूमीवर खरा शंखचुंड मारला गेला. वृंदेला जेव्हा सत्य समजलं, ती संतप्त झाली. ती म्हणाली, तुम्ही माझा पतिव्रतेचा भंग केला. आता तुम्ही शिळे शाळग्राम बनाल आणि मी तुळशीच्या रूपात जन्म घेईन. आमची भेट फक्त तुळशी विवाहातच होईल. असं म्हणून तिने अग्नीत प्रवेश करून तुळशी वनस्पतीच्या रूपात प्रगट झाली. महादेव आणि तुळशी. त्यानंतर भगवान तुळशीला वचन दिलं, हे देवी, तुझ्याशिवाय माझं पूजन अपूर्ण आहे. म्हणूनच विष्णू पूजा तुळशी आवश्यक केली जाते. पण त्या घटनेदरम्यान महादेव हे शंखचुंडाच्या अंत्यसंस्कारास उपस्थित होते. शंखचुंड हा तुळशीचा पती होता, म्हणून धार्मिकदृष्ट्या तुळशीला महादेव जावई समान मानले जाते. म्हणूनच नियम असा आहे, तुळशीजवळ महादेवाची पिंड, शिवलिंग किंवा त्यांचा पूजावस्तू ठेवू नये, कारण तुळशी आणि महादेव यांचं नातं जावई सासूसारखं मानलं जातं. हे संस्कार आणि पावित्र्य संबंध यांचं प्रतीक आहे. तुळशीच्या जवळ लक्ष्मी, नारायण, शाळग्राम यांची पूजा करावी, पण शिवलिंग, पिंड, शिव पार्वतीच्या मूर्ती ठेवू नयेत. महादेवांची पूजा वेगळ्या स्थानी स्वतंत्र पवित्र स्थळी करावी. ही कथा वृंदा, तुळशी आणि शंखचुंड, विष्णू आणि महादेव यांच्या पावित्र्य नात्याचं दर्शन होते, ज्यात भक्ती, पतिव्रता आणि धर्माचं रक्षण यांचं गूढ सुंदरतेने उलगडतं. धन्यवाद.